तुझं कधीपासून चाललंय, किती द्यायचे? ब्रदर.
अरे बाबा, सारखा राहा.
तिच्याकडे बघ तू आता. ताट बस.
हे बघा.
बाय.
बी आलेला आणि इंटरमिडिएटला सी आलेला.
दिलदार.
हा.
तिथं ही दिवसभर हा छोटा भीम पण नाही पडायला पाहिजे दिवसभरात. हा.
हाय आराध्या. मम्मीने मला तिकडे बोलवून आणि स्वतः इकडे. आता आम्ही इथे मामाकडे आलोय. आधी वीरला राखी बांधणार. वीर, तुझा पहिला नंबर दे टाली. या, वीरचा पहिला नंबर आणि त्याच्यानंतर मग आपण गावात जाऊ आणि मग आराध्या वगैरे चालली मामाकडे. काय?
आराध्या नाही चालली मामाकडे.
अय्या.
आराधना टाकून दे.
आ, मम्मीच चालली. पप्पा पण. मग तुम्ही दोघं तिकडे, तू पण का? ओके.
चला.
तुझं कधीपासून चाललंय, किती द्यायचे? जास्त नोटा घ्या बाबू. नाही घ्या नुसतं, नको त्याला सांगू. करू कर जा बस.
त्याने आता
स्माईल करतो बाबू.
हसू.
हसत पण.
हॅलो बाबू.
नेटवर्क आलं.
दीदीने काजू कतरी आणले बघ.
माहिती आहे त्याला.
डायरेक्ट बॉक्सच.
हे घे, बघ काय लिहिलंय, काय लिहिलंय?
स्पेलिंग वाच.
ब्रदर.
तुझा ब्रदर.
हात असा पकड, हात हा, असा ठेव, हा. अशी बांधू का तुला दिसायला पाहिजे अशी बांधू? अशी बांधते हा. असा कर हात.
Brother brother.
Brother. Train मधली राखी आहे बाबू. भारीतल्या असतात रे ट्रेन मधल्या.
नाही रे बाबू.
नाही बाबू.
बाबू, एक झिरो काढ त्या नोटीसला आणि मग दे.
झिरो का काढू?
हा, इकडे बघा आता.
मग एक
वा, ए आमचा फोटो काढा.
अरे, हात घेतलीस का राखी?
जाम मोठी नोट आणली तर निघत नाही. काय रे, थांब.
चिल्लर चिल्लर.
शोधायला.
हा, ठेव ठेव.
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेवून दे.
दीदीच्या पाया
नमस्कार.
पाया पड.
अरे.
हळूहळू, हळूहळू. बघ काय ठाकरा.
काय रे?
भारीतला फ्लेवर आहे असं बघ, सँडविच फ्लेवर आहे, हेल्दी खाऊ एकदम. ते त्या दादाला, त्या दादाला पण.
सँडविच फ्लेवर नाही आहे तो.
अगच फ्लेवर आहेत, मला माहिती आहे. हे बघ, सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे तिघांना.
जा मोठे मोठे.
सँडविचचा कोणता फ्लेवर असतो?
कोणती पाहिजे तुला मला सांग. हे बघ, हे सँडविच आहे, हे पाणीपुरी आहे आणि हे चटपट आहे. कोणतं चटपट तुला पाहिजे? कोणतं पाहिजे? हा घे, चल मम्मीकडे देते. हा हा.
अरे बाबू सारखा राहा.
मामा मामाची फुलं दाखवते सुंदर अशी ऑफिस टाइम पण मस्त आल्यात. पण मस्त. कोणतं ते चाफ्याच्या सारखं, ते तो चाफाच नसतो.
तो प्रकार चाफाच आहे.
चला आता दुसऱ्या भावांकडे. 1 2 3.
चालू कर.
Happy Rakshabandhan. Hello, good morning आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आले नावजाला भावांना राखी बांधायला.
अजून बांधला नाही.
अजून बांधले नाही. येस, आज आम्ही राखीच बांधतोय. आणि बाकी काय विशेष, पहिला भाऊ कौस्तुभ, त्याच्यानंतर स्मितेश आणि नावच विसरले.
ऋत्विक.
ओके, काकूच्या म्हणण्यानुसार एकदम एज वाईज सांगतो. आधी हा न ग का
हो, ऋत्विक आधी.
ऋत्विक.
ऋत्विक, कौस्तुभ आणि स्मितेश.
वीर.
काय आणलंय मला आठवत?
लाडू लाडू सांग, लाडू लाडू सांग.
लाडू आणले?
लाडू
लाडू आणले दीदीला.
अरे
गिफ्ट काय आणलं विचारते, गिफ्ट विचारते.
लाडू आणलेत लाडू.
लाडू आणलाय तू, वा भारी.
ही पण फेमस झाला ना.
लाडू आलेले, रवले आलेले.
साक्षी साईड लाव ना.
हा,
नको घेऊ मला.
फार खाण्याला फोन देणार चेहरा पण येईल ना.
मी कसं काय
ए तोंडी काढायला
20 किलो 23 ना 23 किलो अलाउड आहे. तुम्ही त्याच्यात किती घालू?
जास्त नाही 50 किलो
ती खाते का एवढा त्याचा विचार करायचा.
बस.
2 महिने पुरेल ते.
अरे पट्टी
संध्याकाळी संध्याकाळी
साक्षीने स्वतः राख्या बनवल्यात ना, म्हणजे मी दाखवते.
जरा फोल्डिंग करा.
DM हर.
ताट बसते.
एकदम पण नाही, नॉर्मल नॉर्मल.
हे बघ, हे सँडविच आहे आणि हे काय पाणीपुरी फ्लेवर आहेत. म्हणजे हे तुला कुठला पाहिजे? हा घे, कुठला पाहिजे तुला? पाणीपुरी. हा घे.
फायनल लॉक किया जाए.
आणि हा घे, हा तुला, तुला म्हणजे कौस्तुभला.
मला असं ते करून.
आपल्यालाच ते म्हणजे समज.
मस्त लागते हे. मी एक दोनदा घरी आणलेला, मस्त लागतं खायला. भारीतली खाऊ आणले मी सगळ्यांना.
अशा प्रकारे आम्हाला दीदीने काहीतरी दिलेलं आहे पहिल्यांदा.
पहिल्यांदा सांगायला पण काय वाटत नाही, पहिल्यांदा दिलंय का मी तुला? प्रत्येक भाऊबीज सगळ्याला भेटत असतं काय काय, आणि पहिल्यांदा ही पैसे मोजायला लागले लगेच. होय, माझे मला ते असं
जा निघा.
चहा हिचा काय भरोसा नाही.
अरे तू काय बोलली का तुला ट्रेनला जायला होतं, ही काय 50
काका कोणाला देत नाही का? तू एवढी का लाजतेस? म्हणे किती लाजते म्हणा. दोन दोन तर घेऊन ठेवलात हातात स्वतः. आपण उभे राहा. हा न मी बाबूच्या मागे न मी कुठे उभी राहू?
इकडे मागे.
साक्षी तू इकडे राहा, मी इथे राहीन. हा काका या तुम्ही इकडे. गुढीपाडवा नाही आहे, कढीपत्ता खायला. काका धूळ आखी त्याच्यावर.
काय काय हेच खरं असतं, हेच खरी पॉवर असते.
हेच खरं असतं पावर. चला
इथे नाही, तलावर जा.
ई बघ, ई बघ आली बघ, आमची अजून एक बहीण आली,
ये लवकर धाव
सुचाताई.
लवकर फोटो काढायचा आहे, लवकर
धावा दे.
गाडी आणू गाडी.
गाडी आणू.
आई मी आता सकाळी गावातले असतात ते सर्वात लेट येतात काय का?
बनवा आम्ही चिली वगैरे.
घरचे फोटो यांना कमी पडले म्हणून आता इकडे हिरवळ बघून इकडे आलात फोटो काढायला.
स्पॉट काय भारी आहे.
आणि ही आमची गावातली विहीर. पण असतील एखाद्याने
बॉडी बिल्डर
तरी कोण काय बोलणार.
लावायचा पण एक रक्षाबंधनाच्या निमित्ताने खोदून.
लावता ते महत्वाचं आहे ना.
खोदून तू खोदायला जा.
हा.
बरं केलंय, पाणी पण तिने बाहेर पण काढण्यात बरं. आम्ही थोडा वेळ तळावर गेलेलो आणि आता घरी चाललो. मम्मी पप्पा पण आले असतील.
ठीक आहे, भेंडे अरे वा.
आणि इथे काकांनी मस्त भेंडे लावल्यात. झाल्यात भेंडे?
डेट
खातो आम्ही.
देठ आहेत आमच्याकडे, देठ पण झाल्यात.
डेट, हे करटोळा, बूट वगैरे.
काय आहे बरं ते बाबू? ते गवत आहे. आम्ही छोटे होतो ना तेव्हा आम्ही ह्याला बाबू हे बनवायचो, पोहे.
हे हे मूग लावलेले आहेत.
हे बघ हळद.
हे मूग आहेत.
कोणते मूग?
हे बघ हे.
ओके मूग.
आणि ती बघ हळद.
अच्छा, ही मोठी पानं आहेत ती ना,
हा, आणि ती अजून एक
खाली असतं हळद
भारी आहे.
करटोळ्यांचं.
आलेली का पण करटोली?
हो, खातात.
आहे, आता पण आहेत असतील बघ त्याच्यावर.
आणि इथे ही पूर्ण लाईनीत लावल्यात पूर्ण. त्यातले छोटे झाल्यात, मोठे छोटे व्हायचे.
चिंचा कौसूने
बेबी
बेबी हाय.
बेबी चिंचा, पण त्या जाम आंबट.
तुला सोडून परत येताना येणार मला पण माहिती आहे.
कौसूची इकडे रेसिपी चालले मशरूम आणि काकू चालली तिच्या भावांना राखी बांधायला. बाय. <laughs> पिशवी पण लगे हातात अटकून.
कौस्तुभच्या स्किल्स बघितले का? परत एकदा, परत एकदा दाखव जरा.
मग थांब जरा, कांदा सोडला.
ओ my God, खतरनाक.
झाला.
चला जेवायला बसा. कुठे बसतात? अरे येईल तो.
नाही वाढलीच नाही आम्हाला. ना आपला उंबीर कसा माहितीये का, असं पीस पीस होतो ना, नसतो असे पाट पाट वेगळे.
त्याला चोयरे बोंबील झाले.
पिचपीचा फ्राय करायचा. दादाने एकदा आणलेले छोटे छोटे बोंबील.
त्याला चोयरा बोंबील झाले, चोयरे बोंबील.
तो हे नाही ते, हाच उंबीर आपला.
हा.
हा, पण एकदम फ्रेश तो.
हा.
हो.
हॅलो, दुपारी जेवण झालं मस्त, आईकडे वगैरे पण गेलेलो, गप्पा झाल्या बऱ्याच आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो घरी. हितू पण गेले सफायाला, तिथून ती पालघरला जाणार आणि मी पण आता निघते. पप्पा येतात माझ्यासोबत सफायाला आणि तिथून मग जर टाईम मिळाला तर शुभमच्या बँकेत जायचं आणि तिथून मग आपण जाऊया घरी. घरून आल्यानंतर मी मामाकडे गेली, कारण की तनूला राखी बांधायची होती आणि तिथे दिशी त्याची वेगळीच मज्जा आणि धम्माल चाललेली.
वाले अंकल आले, क्या किया?
आज दिवसभर भरपूर फिरणं झालं म्हणून घरी आल्यानंतर मी पहिली आंघोळ केली आणि केस धुतले. अगारोचं ड्रायर असल्यामुळे मी थोडे केस सुकवते आणि मगच झोपते. आजचा दिवस खूप सुंदर होता, सगळेच जण होते त्याच्या खूप छान असं rakshabandhan सेलिब्रेशन झालं, सगळ्यांना राख्या बांधल्या आणि गप्पा गोष्टी, जेवण, मस्त धम्माल आणि सुंदर असा बेत झालेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.